काँग्रेसचे गंगाधर चव्हाण यांचे बसपूर येथे अभिष्टचिंतन सोहळा कार्यक्रम संपन्न. काँग्रेस नेत्यांची उपस्थिती. निलंगा तालुक्यातील बसपूर गावची भूमिपुत्र, सोसायटीचे चेअरमन तसेच औराद कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक, काँग्रेस पक्षाचे निलंगा तालुका उपाध्यक्ष, निटूर सर्कलचे काँग्रेस सर्कल प्रमुख गंगाधर चव्हाण दाजी यांचा आज 50वा अभिष्टचिंतन कार्यक्रम सोहळा दत्तापाटी बसपूर येथे सायंकाळी साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सचिव अभयदादा साळुंके, काँग्रेस डॉक्टर सेल लातूर जिल्हा अध्यक्ष डॉक्टर अरविंद भातांबरे, निलंगा तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष विजयकुमार पाटील, निलंगा पंचायत समितीचे माजी सभापती अजित नाना माने, प्रदेश कार्यकारिणी सदस्य राठोडा गावचे माजी सरपंच पंकज शेळके, निलंगा पंचायत समितीचे माजी सदस्य महेश देशमुख, ॲडव्होकेट तिरुपती शिंदे, पानचिंचोली गावचे माजी सरपंच श्रीकांत साळुंके, छावा संघटनेचे निलंगा तालुका अध्यक्ष दासभया साळुंके, निटूर सोसायटीचे व्हाईस चेअरमन दिनकर नाना निटुरे, पत्रकार राजकुमार सोनी, चेअरमन प्रमोद मोरुरे, पत्रकार javed mujawar, रमेश शिंदे, माधव शिंदे, केळगावचे माजी सरपंच शकील पांढरे व केळगावचे काँग्रेस कार्यकर्ते, बसपूर गावचे सरपंच माधव कांबळे, उपसरपंच राम पाटील, बालाजी चव्हाण, बाळासाहेब चव्हाण, बाळासाहेब पाटील, संजय कुमटे, बसपूर खडकुमार्ग ग्रामस्थ, ज्येष्ठ मंडळी, महिला, माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. चेअरमन गंगाधर चव्हाण यांना शुभेच्छा देताना कार्यक्रमादरम्यान अनेकांनी आपले मनोगत व्यक्त त्यांच्या राजकीय सामाजिक कार्यावर आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. ते ग्रामस्थांच्या अनेक समस्या सोडवण्यासाठी नेहमीच कटिबद्ध असतात. त्यांनी केलेल्या कार्याचा उजाळा देऊन पुढील कार्यासाठी त्यांच्या दीर्घ आयुष्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. त्यानंतर स्नेहभोजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. गंगाधर चव्हाण यांनी उपस्थितांचे आभारही मानले.